घेतलं. मग मला मला तू इथं थांबू नको, निघून जा. माझा हा पहिला सुरुवातच माझी पहिले दिवस होता, पहिल्या दिवशी मला फार्मर हाकललं, एवढं वाईट वाटलं.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम राधे राधे. तर Internship डायरीज Podcast सिरीज मध्ये मी प्रवीण करगे तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आज आपल्या Internship डायरीज Podcast सिरीज मध्ये आज आपल्या सोबत आहे Pritam Nalawade. Pritam, तुझं स्वागत आहे आपल्या Podcast सिरीज मध्ये.
धन्यवाद प्रवीण.
तर आपण आता Internship डायरीज Podcast आपली सिरीज आहे, इथं आपण इंटर्नशिपचा जो एक्सपिरियन्स आहे आपल्या मित्रांचा, तो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना, आपल्या मित्रांना शेअर करतो.
ओके.
तर प्रीतम, आता तू तुझं जनरल इंट्रोडक्शन देशील.
माझं नाव Pritam Pramod Nalawade. I am basically from Satara. माझं दहावीपर्यंत शिक्षण माझं झालं ते साताराला झालं. नंतर 11वी 12वी सुद्धा माझी सातारा झाली सायन्स स्ट्रीममधून. त्याच्यात मी ग्रॅज्युएशनसाठी ॲडमिशन घेतलं ठाण्याला आणि त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी ॲडमिशन घेतलं मी आपल्या पुणे बिझनेस स्कूलला.
तर आता तू तुझं जर्नी सांगितलीस, एज्युकेशन जर्नी. आता तू सध्या पुणे बिझनेस स्कूलमध्ये तुझं पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट करतोयस.
येस.
आता तू आपली Internship केली, आता आपल्या मित्रांना वेगवेगळ्या Company मध्ये, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये त्यांची Internship कंप्लीट केली, तर तू कुठे गेली?
मी माझी Internship केली बेस्ट क्लबमध्ये. त्याच्यामध्ये मला एरिया दिला होता नारायणगाव टेरिटरी. त्याच्यामध्ये माझा रोल होता सेल्स अँड मार्केटिंग इंटर्न आणि माझा जे Job रिस्पॉन्सिबिलिटी होती की जे त्या नारायणगाव टेरिटरीमध्ये जे फार्मर्स आहेत किंवा जे जे विलेजर्स आहेत, जे नियर बाय राहणारे, त्या लोकांमध्ये मला जे बेस्ट क्लबचे जे प्रोडक्ट आहेत त्यांचा अवेअरनेस करायचा होता आणि त्यांचे बेस्ट क्लबचे प्रोडक्ट ट्राय मॉलिक्युल होते. सो मला काय डेमॉन्स्ट्रेशन सुद्धा घ्यायचे होते आणि also I have to arrange the some farmers meetings. So that basically do that work activities during my internship.
म्हणजेच तू एक आपण म्हणू शकतो की सेल्स अँड मार्केटिंग हा जो प्रोफाईल आहे यात तू काम केलंस best agro life Company मध्ये.
Yes, yes,
तर सुरुवातीपासून जर बघायला गेलो आपण, सुरुवातीला तू एक मॉर्निंग फार्मर मीटिंग्स वगैरे, प्रोडक्ट डेमॉन्स्ट्रेशन, त्यानंतर फील्ड डेज वगैरे अरेंज केले असतील, त्यानंतर एक इव्हिनिंग मीटिंग्स वगैरे आणि एक दुपारून इथं संध्याकाळच्या टायमाला तू एक रिटेलर आणि डिस्ट्रीब्युटर व्हिजिट केली.
yes, yes, definitely.
तर मग फार्मर मीटिंग्समध्ये फार्मरचा रिस्पॉन्स वगैरे कसा होता, रिटेलरचा रिस्पॉन्स वगैरे कसा होता?
जर सांगायचं झालं तर रिस्पॉन्स तर सुरुवातीला फार्मरने चांगला दिला होता, पण जर त्याच्यामध्ये सांगायचं तर माझा पहिला दिवस होता जॉईनिंगचा. त्याच्यामध्ये एका फार्मरच्या मी व्हिजिटला गेलो तर त्या फार्मरने मला पहिला प्रश्न विचारला, तू कुठून आलाय? म्हणलं मी इंटर्नशिपसाठी आलो. म्हणलं मग मला मला तू इथं थांबू नको, निघून जा. माझा हा पहिला सुरुवातच माझी पहिले दिवस होता, पहिल्या दिवशी मला फार्मर हाकललं, एवढं वाईट वाटलं. मग आता काय करायचं? मग मी परत माझी जर्नी चालू केली सेकंड डेपासून. माझं काम मी प्रॉपरली चालू ठेवलं परत.
म्हणजे त्या फार्मरला तू परत जाऊन भेटला का?
हां, येस. नाही, परत नाही, त्यानं मला अप्रोचच करून दिला नाही. मी त्याच्या नियर बाय जे विलेजर्स होते, त्याच्या आसपासची जी घरं होतं त्यांच्यामुळे घरामध्ये गेलो, पण तो फार्मर मला परत काही रिस्पॉन्सच नाही दिला. मी त्याच्या आसपासचे विलेजेसचे पीपल आहेत ते मी मॅनेज केलं.
बरं बरं. तुझ्या लाईफमध्ये आता एक इंटरेस्ट आणि हॉबीजचा पार्ट जर बघितला तर इंटरेस्ट आणि हॉबीज काय आहेत?
माझा इंटरेस्ट आहे मला टीम वर्क जे आहेत ना, जे टीम वर्कमध्ये जे आपण गेम खेळतो लाईक कबड्डी, खो खो, मला ते ग्राउंड लेवलचे गेम खूप आवडतात. आणि
तर मला असं विचारायचं आहे की आता तू म्हणजे जनरल एक्सपिरियन्स तू सांगितलास, पण आता Internship मधली लर्निंग्स वगैरे काय आहेत?
प्रवीण, माझे जर सांगायचं झालं लर्निंग, तर लर्निंगमध्ये पहिली गोष्ट मी पहिल्याच दिवशी शिकलो how to adapt the situation. त्याच्यामध्ये नंतर मी फार्मरला पहिल्या दिवशी अप्रोच केला. त्यानंतर सेकंड डेला मी शिकलो how to do the meetings between the newly areas people. आणि ऑल्सो तिसरं मी शिकलो सगळ्यात महत्त्वाचं माझ्या पर्स्पेक्टिव्हवर तर how to convince the retailer and negotiate with the retailer in definite manner. आणि ऑल्सो मी चौथ्या नंबर जर सांगायचं झालेच तर अजून एक शिकलो की त्या एरियामध्ये ॲडॅप्ट कसं व्हायचं, त्या सिच्युएशनला फेस कसं करायचं, हे माझे महत्त्वाचे लर्निंग्स.
तर आता आपण तू Internship तुझी कंप्लीट केली, त्यानंतर तू लर्निंग आणि एक्सपिरियन्स पण बऱ्यापैकी खूप चांगला सांगितलाय. तर आता आपण फायनल प्लेसमेंटकडे आता बघतोय, आता आपले फायनल प्लेसमेंट सुरू आहेत. तर फायनल प्लेसमेंट हे आता तू ॲग्री इनपुट सेक्टरमध्ये बघतोय का?
हा, पण माझं चालू आहे, मला आवडतं इनपुटमध्ये वर्क करायला. I passionate about that.
आणि ॲग्री इनपुट सेक्टरमध्ये तुला कोणत्या सेगमेंटमध्ये बेसिकली तू पर्टिक्युलरली फर्टिलायझर बघणार की पेस्टिसाइड का केमिकलमध्ये असं?
मी शक्यतो बघतो, प्रेफर करतोय तर केमिकल्समध्येच. मला आवडेल केमिकलमध्ये वर्क करायला.
ओके. तर प्रीतम, तू आता सांगितलं की तुला तुझं लॉंग टर्म Career एक केमिकल सेक्टरमध्ये करायचं आहे आपल्या इनपुटमध्ये. तर मला असं विचारायचं आहे आता जिथं की आपण सस्टेनेबल ॲग्रिकल्चर बघतो, प्रिसिजन फार्मिंग बघतो, की आता माणसं हेल्थ कॉन्शियस होत आहेत, तर मग केमिकल आता यूज थोडा मला असं वाटतंय की थोडंफार कमी होतोय आणि ऑर्गॅनिक फार्मिंगकडे जास्त एम्पॉर्स होत आहेत फार्मर्स वगैरे. तर मग केमिकलच का आणि तुझा दृष्टिकोन काय?
तू जसं म्हणा गेला सुरुवातीला बरोबर आहे, फार्मर जे जे पीपल आहे जे फार्मिंग ऑर्गॅनिक प्रॅक्टिसेसकडे वळायला लागलेत, पण माझ्या दृष्टीने ना केमिकलची गरज तर राहणारच आहे कायमस्वरूपी. कारण की का आपल्याला 140 लोकांना फीड करायचे, बरोबर? त्याच्यातली बऱ्यापैकी लोक तर डिपेंड आहेत रुरल एरियामध्ये, त्यांच्याकडे तेवढं अफोर्डेबल मनी नाही, त्यांचं इन्कम सोर्स आहे ॲग्रिकल्चर. सो तिथे पेस्टिसाईडची डिमांड तर राहणारच आहे किती पण काय पण केलं तरी. आणि त्याच्यामध्ये जर झालं, जर तू म्हणतोय तर रिव्होल्युशन झालं तर माझ्यानुसार रिव्होल्युशन काय होऊ शकतं, बायोकेमिकल, म्हणजे use of biological fertilizer as well as chemical fertilizer.
म्हणजे कॉम्बिनेशन मध्ये म्हणतोय तू, म्हणजे जेणेकरून की एक सस्टेनेबिलिटी, प्रोडक्टिव्हिटी आणि प्रोडक्शन दोन या तिन्ही गोष्टी वाढतील.
हां, yes, to yes yes definitely first.
तर हा तुझा पर्सनल अप्रोच झाला आणि ही तुझी चॉईस आहे आपल्या केमिकलसाठी.
हां, येस
ओके.
येस
तर प्रीतम, तू Internship एक्सपिरियन्स खूप भारी सांगितलास, लर्निंग पण भारी सांगितलास, पण आता आपल्या प्रेक्षकांना आणि आपल्या मित्रांना जाणून घ्यायचं आहे की तू जे सेल्स अँड मार्केटिंग डोमेनमध्ये जे काम केलंय Internship मध्ये, तर आता ते एक प्रोडक्टवर आपण काम करतो, ते प्रोडक्ट आपण पिच करायचं काम आणि सेल करायचं काम करतो.
येस
आता आपण एक इथं एक रोल प्ले करूया की जिथं मी एक फार्मर होणार आणि तू एक त्या कंपनीचा एक्झिक्युटिव्ह म्हणून मला प्रोडक्ट पिच करणार.
येस.
तर चला सुरू करूया.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
मी बेस्ट क्लबमधून आलो.
बर,
मला यंदा समजलं की तुम्ही जास्त ह्या एरियामध्ये जास्त मिरचीचं उत्पादन घेणारे लोकांमध्ये तुम्ही मोजलं जातं.
बरोबर.
तर तुमच्या आता रानामध्ये काय
आता तर मी मिरचीच लावली.
किती एकर लावले,
आता मी 5 एकर मिरची ग्रो केली.
व्हरायटी कोणती,
व्हरायटी मी तेजा 4 आणि बलराम.
काय मोस्टेबली ह्या व्हरायटी का लावता तुम्ही?
आता मला जसं की नर्सरीकडून मी घेतो, तर नर्सरी मला तर हीच व्हरायटी सांगतात की चांगली एक चमक आहे, त्यानंतर वजन जास्त आहे, त्यानंतर मार्केटमध्ये भाव पण तेजा 4ला जास्त आहे, म्हणून मी तेजा 4 आणि बलराम सोबत लावतो.
बरं, मग त्यांचं उत्पादन किती आहे तुम्हाला माहिती आहे का?
उत्पादन आता सुरुवातीला जेव्हा हाताळणी वगैरे होती पहिला तोडा, त्यात आम्हाला 4 ते 5 क्विंटल भेटतो. मग नंतर 12 ते 15 क्विंटल पर्यंत आम्ही तोडा वगैरे घेत असतो ना, असे 4 ते 5 तोडे होतात.
बरं, तुम्हाला माहितच असेल यंदा व्हाईट फ्लायचा मेजर अटॅक झाला होता, त्यांना तुमचं काही अटॅकवर म्हणजे तुमच्या यील्डवर काय परिणाम झाला का मागच्या वर्षी?
हा हा यील्डवर खूप खूप, कारण मागच्या वर्षी नाही, असं 2-3 वर्षापासून तो अटॅक येतोय, लिफ्ट कोकडा म्हणतो आमच्याकडे आम्ही त्याला, की त्यानं असं आकडून जातो पान. तर आता सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की त्यांनी आम्हाला स्टिकी स्ट्रॅप जे असतात येलो ब्ल्यू ते आम्ही वापरतो, मग त्यांना बी मला काही रिझल्ट वगैरे जास्त दिसला नाही, पण एक कंट्रोल झालं बऱ्यापैकी, पण तरी पण एक अटॅक तो वाढत गेला. मग सुरुवातीला आता जसे सेल्स एक्झिक्युटिव्ह येत होते आमच्याकडे बाकीच्या कंपन्यांची, ते आम्हाला देत होते बेनिया वगैरे आम्ही वापरला, त्याचा थोडाफार रिझल्ट दिसला आम्हाला. त्यानंतर बाकीचे पण प्रोडक्ट होते ते आम्ही वापरले, पण आपण म्हणू शकतो इफेक्टिव्ह आम्हाला तसं काही रिझल्ट वगैरे अजून भेटला नाही.
रिझल्ट भेटला नाही. हो. मग सर तुम्हाला जर त्याच्यावर एक मी तुम्हाला उपाय सांगतो, कारण मी सेल करायसाठी तर आलो नाही, पण ॲज अ तुम्ही फार्मर पर्स्पेक्टिव्ह म्हणून माझं एक मी, कारण की मी जी डिग्री कंप्लीट केली ॲग्रिकल्चरमधून, मला फार्मरचं प्रोडक्टिव्हिटी वाढवायची, त्यांना लॉस नाही करायचं. तर मी बेस्ट ऑलमध्ये काम करतो, त्या कंपनीचं ट्रायमॉलिक्युल म्हणून एक प्रोडक्ट आहे जे बेस्ड ऑन the तीन कॉम्बिनेशनचं काम ह्याच्यावर काम करतो. तर माझं इथे रॉनफिन प्रोडक्ट आहे, त्या रॉनफिनचं नाव प्रोडक्टचं नाव. तर त्याच्यामध्ये तीन कंटेंट आहेत, पायरोफ्लॉक्झिफिन, डायनॉटफिरम प्लस डायफेन्थेरॉन. फ्लॉक्झिफिन काम काय करतं आमचं, जे आळी अडवायचं काम करतं, म्हणजे सायकल आहे इन्सेक्टची ते ब्रेक करतं. डायफेन्थेरॉन काम करतं जे एग्ज आहेत त्या किडीचे, व्हाईट फ्लायचे किंवा जे फॉर एक्झाम्पल थ्रिप्स आणि जॅसिडचे, ते किल करायचं काम करतं. आणि डायनोफिरॉन ते डायरेक्ट किलच करतं. मग जर तुम्ही आमचं जर रॉनफिनचा जर स्प्रे घेतला तुमच्या ओव्हरमध्ये तर त्याचं रिझल्ट खूप बेटर आहे आणि पहिली गोष्ट ते अफोर्डेबल आहे बाकीच्या अदर कंपनीपेक्षा. आणि ते ट्रायमॉलिक्युलर कॉम्बिनेशन मार्केटमध्ये तर खूप गाजले आणि न्यूली इंट्रोड्यूस टेक्नॉलॉजी.
हा बरोबर, कारण आम्हाला एवढं काही माहित नाही, कारण जे ते आम्हाला चिठ्ठी वगैरे लिहून देते, आम्ही जातो घेऊन येतो. पण हे तुम्ही नवीन प्रोडक्ट सांगितलंय की 3-3 मॉलिक्युल बहुतेक त्यात, तर बघू रिझल्ट वगैरे वापरून बघू, त्यात हरकत नाही.
हो, वाटलं तर आम्ही तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशनसाठी डेमो प्रोडक्ट्स देतो आमचं रॉनफेनचं. पण जर तुम्ही रिटेलरला विचारायला गेला तर आमचं रॉनफेन ऑलरेडी मार्केटमध्ये खूप आता पीकला चाललंय. तसं तुम्ही आसपासच्या जर फार्मरला विचारलं तर आमचं रिझल्ट क्वालिटी आहेत. तर तुम्ही आमचं प्रोडक्ट पीच म्हणजे घ्याल का?
नक्कीच नक्कीच. आता मला असं वाटतंय प्रीतम की तू प्रोडक्ट पिचिंग खूप भारी केली आहे, कारण तू ते मॉलिक्यूल सांगितले आणि त्यानंतर तू कंटेंट सांगितला आहे एक फार्मरला जेव्हा रिझल्ट ओरिएंटेड आपण बोलतो, नाहीतर मग कसं आमचं प्रोडक्ट बाकीच्या प्रोडक्टपेक्षा तुमच्या रिझल्ट देणार, तुमच्या मिरचीवर काम करणार, ते तू एक सांगितलंय आणि प्रोडक्शन वाढवणार. त्यानंतर 3 कॉम्बिनेशन तुमचं प्रोडक्ट तू सांगितलंय, म्हणजे जो USP तो प्रोडक्टचा ते तू फार्मरला जाऊन सांगितलंय. तर असं वाटतंय की तू ते Internship मध्ये जो एक्सपिरियन्स आणि तू काम केलंय ते प्रोडक्ट पिचिंग मधून मला दिसून येत आहे आणि खूप भारी तू काम केलंय. आता फक्त आता आपल्याकडे एक फायनल प्रश्न असा होता प्रीतम, की आता प्रेक्षकांना आणि व्हिडिओच्या माध्यमातून आता जे आपले ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, त्यांना त्यांचं Career कसं निवडलं पाहिजे हे सांगायचं.
येस. जर माझ्या परिस्थितीनं सांगायचं झालंच तर agriculture is one of the best sector. It is a booming and emerging sector in the our world. आणि as per you know that without agriculture we cannot live. So each and every people has work within that particular land because ते प्रत्येक शेतकऱ्याकडे आहे ना, म्हणजे प्रत्येक शेतकरी आहे ना, ही आपली पहिली गोष्ट आपल्या देशाची इकॉनॉमी ती 60 ते 70% आपल्या शेतकऱ्यांवर डिपेंड आहे.
बरोबर आहे,
आणि बेसिकली कुठल्याही माणसाला जगण्यासाठी काय लागतं, अन्न लागतंय.
बरोबर.
त्यामुळे त्याचा इनडिरेक्टली डायरेक्टली कनेक्ट कुणाबरोबर येतोय, जमिनीबरोबर येतोय. सो ॲग्रिकल्चरल ग्रॅज्युएटला तर जास्त संधी आणि जास्त Job ओपनिंग्स आहेत की त्यांनी स्टार्ट करावं ॲग्रिकल्चरमध्ये Career. आणि ऑल्सो आपल्याला माहितीच आहे, day by day drone farming like precision farming techniques also emerging in agriculture sector. So it has huge opportunities for the graduates and also the agriculture students having their own land and also establish their own business within the agriculture sector. So it provides the maximum opportunity for the agriculture students.
तर प्रीतम, मला तुझा पर्स्पेक्टिव्ह खूप आवडला, म्हणजे तुझा अप्रोच खूप आवडला, जे agriculture graduate and post graduate तू दिशा दाखवण्याचा प्रयत्न केलाय की प्रिसिजन फार्मिंग, ॲग्रीटेक, तू इनोव्हेशन बद्दल बोलला, त्यानंतर संधीबद्दल बोलला. जर शेती असेल कोणाकडे तर तुम्ही अलाइड बिझनेस सुरू करू शकता. हे पर्स्पेक्टिव्ह, हा अप्रोच मला खूप आवडला आणि मला असं वाटतं की व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला असंच सांगायचं आहे की तुम्ही पण तुमचं Career, जसं की आपलं ॲग्रिकल्चर तुमचं ग्रॅज्युएशन आहे, त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्ही केलंय, तर ॲग्रिकल्चर म्हणजे खूप संधी आहेत, अपॉर्च्युनिटी आहेत, त्यांना तुम्ही नक्कीच ग्रॅब करा आणि तुमचं Career बिल्ड करा. तर परत एकदा धन्यवाद प्रीतम तुझं आपल्या Podcast मध्ये आल्याबद्दल.
धन्यवाद प्रवीण, मला इथं बोलवल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.